गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत अरुण डोंगळे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश पार पडलाय. अरुण डोंगळे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश पार पडल्याची ही दृश्य आपण पाहतोय. कोल्हापुरामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आता ताकद वाढणार आहे.
स्थानिक नगरपालिका असेल, कॉर्पोरेशन असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या निवडणुकीच्या पाठीवर गोकुळचं होम ग्राउंड आहे सांगितलं, बँक आमच्या होम ग्राउंड आहे, हे प्रश्न जर लागलेच मार्गाला, पण हे प्रश्न सोडण्यासाठी येत्याला भविष्यात आम्हाला आमच्या मुश्रीफ साहेबांच्याबरोबर आणि दोन सदस्य विधानसभेत पाठवायचे आहेत, हा पण संकल्प ह्या निमित्ताने सोडलेला आहे. 100 हत्तीचे बळ मिळालं का माहीत नाही, पण हत्ती बस आणि ऊट करण्याची ताकद आहे, मी भाषणात सांगितलं. म्हणजे हत्तीला सुद्धा बस म्हणण्याची ताकद उभं करण्याची ताकद आहे, असा मी कार्यकर्ता आहे. मग ते बळ किती आहे मला माहीत नाही.